सर्व कांदा उत्पादक शेतकरी बांधवांचे आपल्या या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले कांदा बाजार भाव. तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्यासंदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, खूप शेतकरी बांधव आपलं चॅनल पाहतात, परंतु खूपच कमी शेतकरी बांधवांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला एकही रुपया लागत नाही. त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव त्याचबरोबर कांद्याच्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय घडामोडी जाणून घ्यायच्या असतील तर मित्रांनो, आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, तत्पूर्वी कांदा उत्पादक शेतकरी तसेच सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची सूचना आहे. ही सूचना आपण मित्रांनो कांद्याचे बाजारभाव झाल्यानंतर जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला एक लाईक आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा. चला तर जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती आहे मंचर. मंचर या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 2197 क्विंटल. मंचर या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 1400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1785 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2000 रुपये प्रति क्विंटल. यानंतर दौंड केडगाव या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 4695 क्विंटल. या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1400 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 2000 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती येत आहे सातारा. सातारा या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 270 क्विंटल. सातारा या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 1500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1750 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2000 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे राहता. राहता या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 3072 क्विंटल. राहता या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1500 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 2000 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे जुन्नर आळे फाटा. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 9220 क्विंटल. जुन्नर आळे फाटा या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1600 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2210 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती 13,239 क्विंटल. पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे 600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1200 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 1800 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे धाराशिव. धाराशिव या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती 16 क्विंटल. धाराशिव या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे 800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1250 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 1700 रुपये प्रति क्विंटल.
यानंतर पुढची बाजार समिती आहे जुन्नर ओतूर. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 5255 क्विंटल. या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 1100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1800 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2250 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे वाई. वाई या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती 20 क्विंटल. वाई या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1700 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 2000 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, हे होते आजचे बाजारभाव. यानंतर जाणून घेऊ कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाची सूचना. मित्रांनो, सध्या लोकसभेच्या निवडणुका सुरू आहे आणि मित्रांनो, सर्व शेतकरी बांधवांनी आता लोकसभा निवडणुकीच्या काळामध्ये मतदान करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर योग्य उमेदवार आणि योग्य सरकार निवडणं गरजेचं आहे. त्यामुळे सर्वच कांदा उत्पादक शेतकरी त्याचबरोबर इतर शेतकरी बांधवांनी आता लोकसभेमध्ये चांगले उमेदवार निवडून शेतकऱ्यांची बाजू घेणारं सरकार निवडून देणं गरजेचं आहे.